राज्यातील थंडी आजही कमी होती. ढगाळ हवामानाचा थंडीवर परिणाम झालाय. राज्यातील अनेक भागात ढगाळ वातावरणाचा अंदाज असून काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. राज्यातील अनेक भागात कालपासून ढगाळ हवामान आहे. यामुळे थंडीही कमी झाली आहे. किमान आणि कमाल तापमानात वाढ दिसून आली. आजही राज्यातील अनेक भागात ढगाळ हवामानाचा अंदाज आहे. आज कोकणातील पालघर, ठाणे आणि मुंबईत ढगाळ हवामानासह हलक्या पावसाची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे आणि सातारा जिल्ह्यातही काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड जिल्ह्यातही काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या पावसाचा अंदाज देण्यात आलाय. राज्यातील ढगाळ हवामानामुळे किमान तापमानात वाढ दिसून आली. राज्यातील किमान तापमान 10 अंशाच्या पुढेच आहे. राज्यात आणखी 2 दिवस काही ठिकाणी ढगाळ हवामान राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे थंडीचा कडाकाही कमीच राहू शकतो. मात्र थंडी टिकून राहील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.